नमस्कार मंडळी, दुपारच्या जेवणासाठी काही वेळा आपल्याला असे वाटते की रोज रोज तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि स्वयंपाकघरात नवीन करण्याचा काही प्रयत्न करतो. विशेषतः दुपारच्या जेवणाच्या वेळी एकच प्रकारचे अन्न शिजवण्याचा कंटाळा येतो. अशा परिस्थितीत तुम्हाला पुलावाची नवीन रेसिपी वापरायची असतील तर स्वीट veg sweet पुलाव हा एक चांगला पर्याय आहे. चला तर मग जाणून घेऊया तुम्ही घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईलचा veg sweet पुलाव कसा बनवू शकता. तो खाण्यातच स्वादिष्ट नाही तर आरोग्यासाठीही उत्तम आहे. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला कमेंट्स करून कळवा. आठवण करून रेसिपीला लाईक करा. बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला तर मग जाणून घेऊया साहित्य व कृती. कॉर्न मटर व्हाईट व्हेज पुलाव. साहित्य: अर्धा किलो बासमती तांदूळ, पाव किलो मटर, अर्धा वाटी किंवा पन्नास ग्रॅम कॉर्न, एक गाजर किसून बारीक चिरून, तीन हिरव्या मिरच्या मध्ये चिरून, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून, एक मोठा कांदा उभा बारीक चिरून, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून हिरवी बडीशेप, एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, चार ते पाच काळी मिरी, एक काळी वेलची किंवा दोन हिरवी वेलची, दोन तेजपत्ता, तीन लवंगा, एक टीस्पून गरम मसाला, चार ते पाच काजूचे तुकडे, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून साखर, गरजेनुसार तेल व बटर किंवा साजूक तूपही चालेल. आता आपण कृती जाणून घेऊया. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळून दहा मिनिटे भिजत ठेवून द्यावे. मटर, कॉर्न व गाजर सर्व एकत्र करून स्वच्छ धुवून ठेवावे. नंतर कुकर मध्यम आचेवर गॅसवर ठेवून त्यात गरजेनुसार तेल व बटर घालून त्यात एक टीस्पून जिरे, एक टीस्पून हिरवी बडीशेप, एक चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, चार ते पाच काळी मिरी, एक काळी वेलची किंवा दोन हिरवी वेलची, दोन तेजपत्ता, तीन लवंगा, चार ते पाच काजूचे तुकडे घालून चांगले परतून घेतल्यावर आता त्याच्यात उभा चिरलेला कांदा व तीनमध्ये चिरून मिरच्या घालून परतून घ्यावे. मिरची आपल्या आवडीनुसार असावी. नंतर त्याच्यात आल्या लसणाची पेस्ट टाकून परतून त्याच्यात मटर, कॉर्न व गाजर घालून परतावे. परतून झाल्यावर भिजवून ठेवलेले बासमती तांदूळ घालून सर्व एकदा पुन्हा चांगले परतावे. आता त्याच्यात एक टीस्पून गरम मसाला पावडर व चवीप्रमाणे मीठ व अर्धा टीस्पून साखर घालून परतून झाल्यावर तांदुळापेक्षा डबल गरम पाणी घालून कुकरचे झाकण लावून दोन शिट्टी करून घ्यावी. मग कुकर थंड झाला की झाकण उघडा व गरमागरम कॉर्न मटर पुलाव वरून कोथिंबीर घालून सर्व करा. धन्यवाद.